नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या स्पर्धा परीक्षा, तलाठी, पोलीस भरती, शिक्षक भरती या संदर्भात सगळ्या ज्या विविध जे अपडेट्स आहेत त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघा, या ठिकाणी आपण तलाठी भरती संदर्भात एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी बघा की राज्यात लवकरच 1700 म्हणजे 1700 तलाठ्यांची भरती होणार आहे. ही स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. प्रक्रिया सुरू आणि महसूल मंत्री बावनकुळेंची माहिती. बघा, महसूल मंत्री जे आपले बावनकुळे साहेब, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. काय आहे न्यूज बघा या ठिकाणी की राज्यात गेल्या काही महिन्यापासून रिक्त असलेले ग्राम महसूल अधिकाऱ्यांची म्हणजे तलाठ्यांची, बघा अगोदर जे तलाठी जे नाव होतं आता ते बदलून ग्राम महसूल अधिकारी झालेलं आहे. बघा, या तलाठ्यांची जी 1700 पद भरली जाणार असून शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बघा, ही तलाठी भरतीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि लवकरच त्याची जाहिरात येण्याची शक्यता आहे. महसूल मंत्री जे आहेत आपले चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी ही माहिती दिली आहे. यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर डिसेंबरच्या अखेरपर्यंत तलाठी भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि 1700 पदं या ठिकाणी भरली जाणार असून असे तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान बघा, 2023 सालच्या ग्राम महसूल अधिकार आयोजन परीक्षेच्या बघा ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पदभरतीच्या परीक्षा आयोजनातील गैरप्रकार आणि नियुक्तीवेळी पेसा क्षेत्रातील पदांची जी भरतीच्या उमेदवारावरून राज्यातील 13 जिल्ह्यामध्ये जी समस्या निर्माण झाली होती पेसा क्षेत्राबाबत, त्या मात्र न्यायालयीन निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना आता 11 महिन्यांसाठीचे नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे निर्णयानुसार या उमेदवारांच्या पुढील नियुक्तीबाबत निर्णय होईल. बघा, जे पेसा क्षेत्र जे 13 जिल्ह्याची जी पेसा क्षेत्राबाबत जी समस्या निर्माण झाली होती त्याच्यामध्ये आता न्यायालयीन निर्णय यायच्या अगोदरच शासनाने काय केलं आहे की 11 महिन्यांसाठी आता त्यांना नियुक्ती दिलेली आहे. शासन स्तरावर ही जी भरती आहे ती भरती प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन सुरू आहे. जाहिरात प्रसिद्धीची प्रक्रिया शासन स्तरावर राबविण्यात येणार आहे. या प्रक्रियेअंतर्गत विविध जिल्ह्यातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. सध्या शासन स्तरावर गेल्या भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही नियुक्ती देण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे जी भरती झाली होती मागं.
त्याच्यामध्ये जे प्रतीक्षा यादीमध्ये जे उमेदवार होते त्यांना सुद्धा नियुक्ती देण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच काय तर विद्यार्थी मित्रांनो, ही तलाठी भरतीची जाहिरात डिसेंबरच्या अखेरपर्यंत येण्याची शक्यता आहे. म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये तुमची परीक्षा राहू शकते. त्यामुळे तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी जर करत असाल तर तुमच्या तयारीला आता गती देण्याची ही वेळ आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षेच्या घडामोडी आहेत त्या आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.